शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
दिनांक 18 आणि 19 नोव्हेंबरच्या सुट्टीबाबत असलेला संभ्रम, शिक्षण आयुक्तांचे लेटेस्ट आदेश. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मतदान दिनांक व पूर्व तारखांना सुट्टीबाबत दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य यांनी आदेश काढून राज्यातील शाळांचे संभ्रम केले दूर. दिनांक 18 आणि 19 नोव्हेंबर 2024 रोजी सुट्टी जाहीर करण्याबाबत काही संभ्रम निर्माण झाल्याचे शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या निदर्शनास आले. शासनाच्या संदर्भ क्रमांक 1 मधील पत्रान्वये दिलेल्या सूचना अत्यंत स्पष्ट आहेत. याबाबतीत असे कळवण्यात येते की दिनांक 18 नोव्हेंबर 2024 व दिनांक 19 नोव्हेंबर 2024 रोजी शाळा सुरू राहतील. उक्त दिवशी कोणत्याही स्वरूपाची सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली नाही. केवळ ज्या शाळेतील सर्व शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कामासाठी झाल्यामुळे एकही शिक्षक शाळेत उपलब्ध असणार नाही, अशा शाळाबाबत स्थानिक स्तरावर मुख्याध्यापक यांनी त्यांच्या अधिकारात सुट्टी जाहीर करावी व अशा शाळा वगळता उर्वरित सर्व शाळा नियमितपणे सुरू राहतील. केवळ उपरोक्त परिस्थितीतील विशिष्ट शाळांना स्थानिक पातळीवर मुख्याध्यापकांनी सुट्टी जाहीर करावी. तसेच ही सरसकट व सार्वजनिक सुट्टी नाही याची नोंद घ्यावी. तसेच कोणत्याही शाळा अनावश्यकरित्या बंद राहणार नाहीत याची दक्षता घ्यावी, असेही स्पष्ट उल्लेख शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्या दिनांक 15 नोव्हेंबर 2024च्या आदेशात स्पष्ट केलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.